एकनाथ खडसे हे आज पुन्हा एकदा म्हटलेले आहेत. काय म्हटलेले आहेत की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. विनोद तावडे यांनी अशी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे की त्यामुळे एकनाथ खडसे यांच्या गळ्यामध्ये राज्यपाल पदाची माळ पडणार आहे. आणि याची खात्री ही कुणी दिलेली आहे तर एकनाथ खडसे यांचे शत्रू अंजली दमानिया यांनी दिलेली आहे. ती कशी दिलेली आहे आणि व्हिलन ठरलेले देवेंद्र फडणवीस खडसेंच्या दृष्टिकोनातून ते नेमकं काय करणार आहेत या संबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता एकनाथ खडसे यांचं काय झालेलं आहे, ते आता राष्ट्रवादी विधान परिषदेचे आमदार आहेत शरद पवारांचे, आणि मग आता ते बोलून मोकळे झालेले आहेत की मी आता पुन्हा एकदा गृहप्रवेश करतोय, घर वापसी माझी होणार आहे असं ते स्वतः सांगतात आहे. मग आता गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, बावनकुळे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया या सगळ्या आपण ऐकलेल्या आहेत. आता खडसे यांचा गेम करण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे त्यावेळी सुपारी दिली होती. ती कुणाला सुपारी दिली होती? ती अंजली दमानिया यांना सुपारी दिली होती असं वक्तव्य खडसे यांनी केलेलं होतं. मग आता मी मला काही लोकांचा त्रास होत असल्यामुळं माझा मानसिक छळ चालू आहे, माझ्या विरुद्ध कुभांड रचलं जात आहे. इतकंच नाही तर मला दोन हजार एकोणीसमध्ये तिकीट न देऊन माझ्यावर जो अन्याय केला गेलेला आहे त्यामुळं मी पक्षातून बाहेर पडलो होतो आणि शरद पवारांच्या कृपेमुळं मी आमदार झालेलो. मग आता मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये जातो आहे. आणि मग अमित शहा आणि राज जे पी नड्डा यांच्या सोबतचा फोटो त्यांनी ट्विट केला, त्यांनी सगळीकडे तो जाहीर केलेला आहे. इकडे मात्र sudheermungantiwar, chandrakantpatil, गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस म्हणजे राज्यातला कुठलाही नेता खडसेंच्या वक्तव्याला दुजोरा देताना दे दिसत नाहीये. हां, एवढं म्हणतात आहे की आले तर स्वागत करू, आले तर चांगलंच आहे, पुन्हा एकदा त्यांना विचार आपले पटले तर वगैरे वगैरे असं राजकीय भाषा वापरली जाते. म्हणजे थोडक्यामध्ये काय की भारतीय जनता पार्टी आता काँग्रेस झालेली आहे अनेक प्रकारे, त्याच्याविषयी आपण नंतर सविस्तर बोलू. आता एकनाथ खडसे यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे कुलगुरू वगैरे वगैरे विजलेला दिवा कसा आहे हे काल जे महाजन बोलले काल परवा, त्यासंबंधी आपण काल एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपण त्याच्यावर चर्चा केलेली आहे. आता यांना राज्यपाल केलं जाणार आहे, यांचं पुनर्वसन करायचं तर ते कशा पद्धतीने करायचं? त्यांना राज्यपाल करायचं. का करायचं आहे? विनोद तावडे यांनी जी वकिली केलेली आहे त्या अर्थाने, कारण की ते राष्ट्रीय सरचिटणीस आहेत आता भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्या शब्दाला आता वजन प्राप्त झालेलं आहे दिल्ली दरबारी. मग अमित शहा यांचं त्यांनी मन वळवलेलं दिसतंय की एकनाथ खडसे यांनी जो त्याग केला, त्यांनी जे कष्ट घेतले, परिश्रम घेतले पक्ष वाढवण्यासाठी, तो काळ आठवून बघा. गोपीनाथ मुंडे यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी कशा प्रकारे म्हणजे ओबीसी समाज असेल, इतर समाजाचं म्हणजे ब्राह्मण्यवादी चेहरा, शेटजी भटजींचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं जे काही सगळं मळब होतं ते दूर करण्यामध्ये एकनाथ खडसे यांचा मोठा वाटा आहे, तो कोणी नाकारत नाही. अगदी ज्या वेळेला पंच्याण्णवमध्ये शिवसेनेबरोबर युतीचं सरकार आलं त्यावेळेला त्या मंत्रिमंडळामध्ये जसं उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे होते, त्यांच्याकडे गृह खातं होतं, तसं एक महत्त्वाचं खातं जे अर्थ खातं ते एकनाथ खडसे यांच्याकडे होतं, पाटबंधारे खातं देखील होतं. त्यांनी साडेचार वर्ष ते युतीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं. आणि मग त्याच्यानंतर त्यांना जी काही संधी आली, मधल्यानंतर परत पाणी वाहून गेलं काँग्रेस सर सरकार वगैरे. मग दोन हजार चौदामध्ये ज्या वेळेला वेळ आली की शिवसेनेबरोबर आता काय विधानसभेला काय आपली युती होत नाही, तर हा निरोप द्यायचं धाडस कोणी करावं आता, तर ते ती जबाबदारी दिल देण्यात आली होती ती एकनाथ खडसे यांच्यावर. आणि मग त्यांनी मातोश्रीला कळून टाकलं होतं आता आपली काही विधानसभेला युती नाही आहे. म्हणजे अशा प्रकारचं स्थान हे एकनाथ खडसेंचं होतं. हे लक्षात घेऊन तावडेंनी भाजप श्रेष्ठींना म्हणजे मोदीजी आणि अमित शहा यांना असं पटवून दिलेलं दिसतंय की आपण यांना आता दूर ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. दुसरीकडे आता काय की देवेंद्र फडणवीस बोले आणि महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टी हाले अशी परिस्थिती आहे. मग ही परिस्थिती फार काळ राहायला नको, ती आपल्याला घातक आहे असं दिल्ली शहरातल्या कोणाला वाटतंय, अमित शहांना वाटतंय की हे पुढं पंतप्रधान पदाचे दावेदार होऊ शकतात. मग त्यांचे पंख कुठं कापले पाहिजे? राजकारण बघा भयानक असतं, म्हणजे जे आपल्याला दिसतं तसं नसतं. म्हणजे काय की राजकारणातला पहिला जो आपला चमकदार असा सहकारी असतो तो देखील शत्रू असतो. मग तिथं नातेसंबंध सुद्धा काही नसतात.
काका आहे का पुतण्या आहे, भाऊ आहे का बहीण आहे, काय आहे, दीर आहे का ननंद आहे, जावई आहे, काय काही कशाला काही अर्थ नसतो, हे आपण सध्या बघतोय. मग आता अमित शहांना हा जो स्पर्धक आहे तो त्यांना भेडसावतोय का, म्हणजे त्यांना जरा म्हणजे डासतोय त्यांना. मग ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांना ज्यावेळेला मुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस म्हटले होते की नाही नाही मी सरकार या सरकारच्या बाहेर राहून काम करणार आहे. परंतु त्यांना जे आदेश देण्यात आला की तुमचं डिमोशन, तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करा, हे जे सांगण्यात आलं ते कशा प्रकारे सांगण्यात आलं होतं? चक्क जे पी नड्डा जे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांनी ट्विट करून सांगितलं होतं की ओ देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री म्हणून या मंत्रिमंडळामध्ये दिसणार आहेत आणि त्यांना त्यांचं ऐकावं लागलं. आता मग इतकी जर देवेंद्र फडणवीस यांचे पंख छाटण्याचं काम वेगवेगळ्या पद्धतीने चालू आहे, मग त्या ह्याच्यात एकनाथ खडसे यांच्यावर आपण विश्वास ठेवायला का हरकत नाही, अशी चर्चा भारतीय जनता पार्टीमध्ये चालू आहे. बघा, कुणी बोलत नाही. आता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे, म्हणजे जसं चंद्रका चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं प्रदेशाध्यक्ष म्हणून की आमच्याकडे कुणाला कधी कसा प्रवेश द्यायचा याचं केंद्रीय समिती जी आहे आमची ते निर्णय घेतात, मग केंद्रातून जे सांगण्यात येईल त्यानुसार आम्हाला ते करावं लागतं असं त्यांनी ते सांगितलेलं आहे. मग आता शिस्तीचा पक्ष असल्यामुळं कुणी काही अथवा तथवा प्रेसला काही किंवा मीडियाला काही बोलायचं नसतं, तरी गिरीश महाजन यांनी मात्र का धाडस केलं की त्यांना मा त्यांना एवढी खात्री आहे. काय खात्री आहे त्यांना की आपले जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस हे खडसेंचा प्रवेश होऊ देणार नाही याची खात्री गिरीश महाजनांना. आता हे गिरीश महाजन jalgaon जिल्ह्यामधले यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी साठगाठ बांधली गेली ती कुणामुळे, ती एकनाथ खडसेंमुळेच. परंतु आता पुढे जसं वारं व्हायला गेलं मग त्याचं संकटमोचक ठरले ते. मग आता हे जे संकटमोचक ठरले ते एकनाथ खडसेंच्या दृष्टीने मोठं संकट ते उभं राहिलं. मग एकमेकांबद्दल ते कोणत्या भाषेमध्ये बोलतात, कशा पद्धतीने बोलतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मग आता प्रश्न असा आहे, ज्या वेळेला विनोद तावडे यांनी दिल्ली ईश्वरांना जे सांगितलेलं आहे की आपण पुनर्वसन करायचं एकनाथ खडसे यांचं, तर त्यावेळेला त्यांच्यावर मग जे आरोप होणार आहेत, जे म्हणजे त्या अर्थाने देवेंद्र फडणवीस जे करतील किंवा बाकीचे जे त्यांचे जे अंतर्गत विरोध आहे, नाही त्यांच्यावर हा आरोप आहे, त्यांच्यावर तो आरोप आहे. अहो आरोप कुणावर नाही आहे. म्हणजे आता जर अजितदादा पवारांसारख्यांवर जवळपास लाख कोटीपर्यंतचे आरोप आहेत वेगवेगळे आणि तेही दुसऱ्या पक्षामधले आहेत, विचारसरणीचा कुठं संबंध नाही, तसा माणूस जर उपमुख्यमंत्री होऊ शकतो, त्याला केलं जाऊ शकतो, तर मग एकनाथ खडसे यांच्यावर तर फक्त आरोप आहेत. जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तो काय आरोपी किंवा गुन्हेगार ठरत नाही. मग राजकारणामध्ये तर काय सगळं माफच असतं. आणि भारतीय जनता पार्टीला जे हार्ड कोअर जे आपले कार्यकर्ते नेते हे सांभाळण्याची वेळ आलेली आहे.
आणि मग ते आपल्याला तो ते लक्षात घेता एकनाथ खडसे आपण यांना एकनाथ खडसेंना आपण न्याय दिला पाहिजे आणि म्हणून त्यांचा प्रवेश पुनर्प्रवेश हा अत्यावश्यक आहे असं विनोद तावडे यांनी जवळपास सगळं पटवून दिलेलं दिसतंय. आता विनोद तावडे आणि एकनाथ खडसे आणि पंकजा मुंडे यांचे पंख छाटण्यात आले ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडून, त्याचं कारण की मुख्यमंत्री पदाचे हे तिघंजणं दावेदार असू शकतात म्हणून. मग आता तावडे आणि एकनाथ खडसे यांना तर तिकीटच नाकारण्यात आलं होतं आणि पंकजा मुंडे यांचं व्यवस्थित धनंजय मुंडे यांची परळी ती नगर परिषद असो किंवा त्याला भरपूर निधी त्या काळामध्ये देऊन म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्थित मदत करून पंकजा मुंडेंचाही विधान परिषदेमध्ये कार्यक्रम करण्यात आला होता. करेक्ट कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांच्याकडून असं कार्यकर्ते बोलतात, आजही बोलतात ते. मग आता अशा परिस्थितीमध्ये जर आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे, मग किती वेळेला पंकजा मुंडेंसाठी एकनाथ खडसे धावून आलेले आहेत, ते ज्या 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 वेळेला नाराजीचं ते वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मग आता तावडेंनी देखील मग ह्या दोघांची आठवण ठेवून त्यांनी आपण आता देवेंद्र फडणवीस यांना धडा शिकवू शकतो याचा आत्मविश्वास विनोद तावडे यांच्यामध्ये आला राष्ट्रीय सरचिटणीस झाल्यामुळे, की आपल्याला भलं तिकीट नाकारलं गेलं तरी आपण आपलं वजन खर्च केलं, आपण संबंध प्रस्थापित केले. इतकंच नाही, महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती आहे लोकसभेच्या निमित्ताने त्याचे जे काही सर्वे केले गेले भाजपच्या अंतर्गत, त्याचं नेतृत्व हे विनोद तावडे यांनी केलेलं आहे. त्यांनी अगदी मीडियाला पण कळत न कळत असे काही त्यांनी टिप्स देखील दिलेलं आहे. असं ते चाललेलं आहे सगळं. आता एकनाथ खडसे यांच्या संबंधित ते देखील आता ते काय नेमकं त्यांची जे कोणत्या दिवशी ते दिल्लीमध्ये तो व्यवस्थित असा प्रवेश घडवून आणतील याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आणि म्हणून आता अंजली दमानिया यांनी कितीही पत्र लिहिले, राष्ट्रपतींना पत्र लिहिलं, सहा पानांचं पत्र लिहिलं की आता यांना राज्यपाल करण्यात येऊ नये. म्हणजे अंजली दमानिया यांना कोणी सांगितलं की यांना राज्यपाल करण्यात येणार आहे? तसं तर काय भारतीय जनता पार्टीने काही असं काही प्रेस नोट काढलेली नाही आहे किंवा कोणी दिल्लीतून सांगितलेलं नाही, तसं तर काही मीडियामध्ये आलेलं नाही. आणि मग हे अशी माहिती समोर आली आहे किंवा ती खात्रीलायक सूत्रांनी सांगितलं वगैरे असं काही अंजली दमानिया यांनी जे काही मोगम मोगम म्हटलेलं आहे, परंतु त्याच्यातून त्यांनी जर पत्र पाठवलेलं आहे मग त्याचा बोलावता धनी पुन्हा देवेंद्र फडणवीस आहेत का, असाही प्रश्न विचारला जातोय. आणि मग हे चाललेलं काय भारतीय जनता पार्टीमध्ये, तर ते सगळं जे आहे उघड आप आपापसामधले मतभेद मिटून पुन्हा डागडुजी करणे म्हणजे आपण दिल्लीश्वर हे फक्त बाहेरच्या पक्षातल्या आयात नेत्यांनाच न्याय देत नाही, तर आपल्या पक्षाचा जो नेता आहे, ज्या पक्षासाठी ज्यांनी खस्ता खाल्लेल्या आहेत, त्या उभारणीसाठी खस्ता खाल्लेल्या आहेत आणि त्याच्यावर अशा वेडेवाकडे आरोप झालेले आहेत. अगदी दाऊदची बायको, मग ते कसं त्यांचे फोन आले, मग पाकिस्तानातून कसे फोन आले, अमुक झालं, टॅपिंग झालं, हे झालं, ते झालं, मग त्यांच्या जावयांनी कोणकोणत्या कार खरेदी केल्या वगैरे वगैरे, हे सगळं झालं, कोर्टबाजी झाली वगैरे, ते सगळं झालेलं आहे. ते सगळं म्हणजे सूडबुद्धीचं राजकारण जर आपलेच नेते जर करत असतील आणि आपल्याच पक्षातल्या लोकांवर करत असतील तर ते यापुढे आता खपवून घेतला जाणार नाही. असा एक धडा हा देवेंद्र फडणवीस यांना शिकवला जात तर नाही ना. तर बघूयात आता एकनाथ खडसे हे नेमके दिल्लीमध्ये कधी प्रवेश करतात आणि मग त्यांचं त्यांचं त्यांना राज्यपाल पद कधी मिळतंय. आता पुन्हा अंजली दमानिया यांनी तर आठ वर्षापूर्वीच पत्र लिहिलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना की तुमचा हा भ्रष्ट मंत्री आहे, अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे, हे सगळं दिलं होतं. आता त्यांनी पुन्हा राष्ट्रपतींना जे पत्र लिहिलं त्याची प्रतिलिपी नरेंद्र मोदी यांना देखील दिलेली आहे. तर आता बघू त्याची कितपत दखल घेतली जाते आणि काय होतंय नेमकं ते. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.